मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. बातमी आहे शिवसेनेच्या गोट्यातून. उद्धव ठाकरेंचा शिंदेंना सर्वात मोठा झटका. दहा नाही, वीस नाही, तर तीस नाही, तर तब्बल सत्तर नेत्यांनी गाठली थेट मातोश्री. नेमकं काय घडलं आहे महाराष्ट्राच्या राजकारणात, जाणून घेऊयात या सविस्तर बातमीपत्रात. त्या अगोदर मित्रांनो, आपण जर का ठाकरेंचे कट्टर आणि निष्ठावंत shivsainik असाल तर कमेंटमध्ये जय शिवसेना लिहायला विसरू नका. मित्रांनो जय महाराष्ट्र. एकीकडे eknath shinde हे उद्धव ठाकरेंची शिवसेना आणखीन कशा पद्धतीने फोडता येईल, कसे त्यांच्याकडील शिल्लक आमदार, खासदार, नगरसेवक आपल्याकडे वळून घेता येईल यासाठी एकनाथ शिंदेंनी रणनीती आखत आहेत. आणि दुसरीकडे मात्र उद्धव ठाकरेंच्या नेत्यांनी ठाकरेंच्या पाठीशी सावलीप्रमाणे उभे राहायला सुरुवात केली आहे आणि शेकडो कार्यकर्त्यांचा ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये प्रवेश झाला. या शेकडो कार्यकर्त्यांनी भाजपाच्या मनमानी कारभाराला कंटाळून शिंदे गटामध्ये आपलं कोणीच ऐकत नाही, eknath shinde आपल्याला वेळ देत नाही अशी भावना व्यक्त करून या असंख्य कार्यकर्त्यांनी ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये प्रवेश केला. तर दुसरीकडे शिंदे गटातील काही मातब्बर नेत्यांनी उद्धव ठाकरेंना जाहीर पाठिंबाही दर्शवला आहे. यामध्ये काही खासदार, आमदार, नगरसेवकांचाही सहभाग असल्याची माहिती समोर येत आहे. आणि याच खासदार आमदारांचं म्हणणं सुद्धा आहे की आम्ही आज सुद्धा ठाकरेंना मानतो, ठाकरेच आमच्यासाठी सर्व काही आहे, ठाकरेंनीच आम्हाला नाव दिलं, एक वेगळी ओळख महाराष्ट्रात करून दिली, फक्त एकदा ठाकरे साहेबांनी आम्हाला होकार द्यावा, आम्ही पुन्हा मातोश्रीवर येण्यास तयार आहोत, असंही खासदार आमदारांचं म्हणणं आहे. नेमकी काय आहे बातमी समजून घेण्या अगोदर मित्रांनो, आपण जर का चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. मित्रांनो जय महाराष्ट्र. उद्धव ठाकरे हे महाराष्ट्राच्या दौऱ्यावर निघाले आहेत. मात्र त्या अगोदर ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये कोणकोणत्या नेत्यांचा प्रवेश होणार याकडे संपूर्ण महाराष्ट्राचंच नाही तर देशाचंही लक्ष लागलं आहे. यामध्ये विद्यमान बडे नेते देखील ठाकरेंच्या भेटीला दाखल झाले आहेत. यांची या गुप्त बैठकीमुळे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये पुन्हा एकदा मोठा राजकीय भूकंप होणार आहे. जाणून घेऊयात सविस्तर बातमी. मित्रांनो, सध्या तरी eknath shinde यांच्यापेक्षा उद्धव ठाकरेंची शिवसेना ही महाराष्ट्रामध्ये जोरदार शक्ती प्रदर्शन करताना दिसत आहे आणि त्यांना मिळणारा प्रतिसाद देखील तितकाच चांगल्या प्रकारे येताना दिसून येत आहे. जर दुसरीकडे मनसेच्या शिवसैनिकांनी आणि ठाकरे यांच्या शिवसैनिकांनी सोशल मीडियावर भाजपा आणि एकनाथ शिंदेच्या घोटाळ्याची लिस्टच बाहेर काढून भाजपा आणि शिंदेची झोप उडवली आहे. येथे देखील ठाकरेंचे shivsainik आणि मनसेचे shivsainik हे भाजपाला जड जाताना दिसून येत आहे.
तमाम महाराष्ट्राची जनतेची इच्छा होती की ठाकरे बंधू हे एकत्र यावेत आणि एकत्रित निवडणूक लढवावेत. त्यामुळे आज ठाकरे बंधूंची ही झालेली एकी पाहून भाजपा आणि ajit pawar यांच्या पायाखालची वाळू सरकली आहे. यांचे सगळे मनसुबे फेल गेले आहेत. ज्यामुळे ठाकरे बंधूंची युती झाली त्यावेळी महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये एक नवं वादळ तयार झालं असून या वादळाला थांबवायची ताकद खुद पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडेही नाही आहे. याच गोष्टीला अनुसरून शिंदे गटातील असंख्य कार्यकर्त्यांनी शिंदेंची साथ सोडत भाजपाच्या हुकुमशाहीला कंटाळून ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये प्रवेश करत असल्याची बातमी समोर येत आहे. यामध्ये कोणकोणते नेते आहेत याची सविस्तर माहिती आपण या बातमीपत्रात पाहणारच आहोत. चला तर जाणून घेऊयात कोण आहेत हे नेते. मित्रांनो, सांगली जिल्ह्यातील भाजपाला मोठा धक्का बसला आहे. भारतीय जनता पार्टी स्वतःला सर्वात मोठा पक्ष समजत आहे. मित्रांनो, बाहेरून आलेल्या नेते मंडळीमुळे भाजपामध्ये असलेली स्थानिक कार्यकर्ता आणि नेत्यांना वाटू लागला आहे की जर असंच चालू राहिलं तर आपल्याला भाजपामध्ये येणाऱ्या निवडणुकीमध्ये स्थान मिळणार नाही आणि आपलं आयुष्य हे फक्त सतरंजी उचलण्यातच जाईल असं त्यांचं म्हणणं आहे. त्यामुळे भाजपाचे जिल्हा परिषदेचे नेते असणारे विजय पाटील आणि मोहन कांबळे या दोन नेत्यांनी मातोश्रीवर जाऊन ठाकरेंची भेट घेतली आणि या भेटीदरम्यान त्यांनी ठाकरेंना शब्द दिला की सांगली जिल्ह्यामध्ये एक मोठा कार्यक्रम घेऊन जवळपास हजार ते पंधराशे कार्यकर्ते हे ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये प्रवेश करणार आहे आणि हा पक्षप्रवेश उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेसाठी तर महत्त्वाचा आहे. मात्र दुसरीकडे devendra fadanvis यांना सांगलीमध्ये याचा खूप मोठा फटका बसण्याची चिन्हे आहे. त्यानंतर नंबर लागतो तो राष्ट्रवादी पक्षाचा, तो म्हणजे ajit pawar गटाचा. उद्धव ठाकरेंनी ajit पवारांना देखील सातारा जिल्ह्यामध्ये सर्वात मोठा धक्का दिला आहे. सध्या महायुतीमध्ये तीन पक्षाचे वाद प्रतिवाद फोडाफोडी चालू आहे. नेते म्हणतात की आम्हाला जागा द्या, आम्ही जागा लढू, तर काही जण म्हणतात ही जागा आमची आहे, ही जागा आम्हीच लढवणार. तर यावरून मित्र पक्षातील काही नेते हे आपलेच नेते फोडत आहे आणि याची सुरुवात devendra fadanvis यांनी कधीच केली आहे. या सगळ्या घडामोडी भाजपाच्या विरोधात शिंदे गटाची आणि ajit पवारांची नाराजी असल्याचंही आपल्याला पुढे निवडणूक लढण्यासाठी जागा मिळणार की नाही याच उद्देशाने ajit pawar गटाचे साताऱ्याचे नेते संजय उमराणी यांनी उद्धव ठाकरेंची साथ द्यायला सुरुवात केली आहे. त्यांच्यासोबतच शशिकांत जाधव, सागर रायते, सचिन मोहिते या चारही बड्या नेत्यांनी उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखाली आगामी जिल्हा परिषद, नगरपंचायत, नगरपालिका निवडणुकीच्या दृष्टिकोनातून साताऱ्यातील असलेला बालेकिल्ला राष्ट्रवादीचा उद्ध्वस्त केला आणि उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये त्यांनी प्रवेश केला आहे. त्यांनी परवाच उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये मातोश्रीवर जाऊन पक्षप्रवेश केला आहे आणि त्यांच्यासमवेत दहा तालुक्यातील पदाधिकाऱ्यांनी देखील पुढील काही दिवसांमध्ये प्रवेश करणार असल्याचे त्यांनी सांगितलं आहे.
यावेळी मोठे शक्ती प्रदर्शन करत शेकडो गाड्याचा ताफा देखील त्यांनी मातोश्रीकडे आणल्या होत्या आणि तो प्रवेश महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये खूप मोठा चर्चेचा विषय झाला होता. मित्रांनो, एकंदरीत पाहायला गेलं तर ajit pawar आणि eknath shinde यांना तर धक्का बसलाच आहे, हे कमी की काय म्हणून ठाकरेंनी शिंदेंना आता आणखीन एक धक्क्यावर धक्के देण्यास सुरुवात केली आहे. मुंबईसह महाराष्ट्रातील अनेक छोट्या मोठ्या शहरामध्ये ठाकरेंचे असणारे समर्थक आणि त्यांची ताकद दिवसेंदिवस वाढताना दिसत आहे. ठाकरेंचे हे वर्चस्व वाढत असताना एकनाथ शिंदेंनी ठाकरेंची शिवसेना रिकामी करण्यास सुरुवात केली होती. मात्र आता शिंदे यांची उलटी गिनती सुरू झाल्याचं चित्र दिसत आहे. चित्र पलटलं आहे, वातावरण पलटलं आहे. आता महाराष्ट्रामध्ये भगवं वादळ यायला सुरुवात झाली आहे. नवी मुंबई, ठाणे, कल्याण, डोंबिवली या चारी महापालिका क्षेत्रातून आता ठाकरेंना सोडून गेलेल्या नेत्यांची घरवापसी होताना दिसून येत आहे. मित्रांनो, आपण पाहिलं तर ठाकरेंच्या शिवसेनेतील मानखुर्द शिवाजीनगर विधानसभेतील सलीम खान, भाजपचे जिल्हा सचिव, दुसरे भाजप सचिव, जिल्हा सचिव मोहम्मद खान या दोघांनी सुद्धा ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये प्रवेश जाहीर केला आहे. त्यासोबतच मित्रांनो, मराठवाड्यामध्ये देखील ठाकरेंची ताकद वाढताना दिसत आहे. तेथे भाजपाचे शहर प्रमुख प्रदीप मुंडे यांनी सुद्धा उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये प्रवेश केला असून त्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये ठाकरेंचा दबदबा अजूनही असल्याचं दिसून येत आहे. तर शिंदे गटात देखील आता ठाकरेंना धक्के द्यायला सुरुवात केली असून शिंदे गटाचे नेते मुंबईत मंडईतील केतनराव शिंदे यांनी देखील ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये शिवबंधन मनगटी बांधून ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये प्रवेश केला आहे. मुंबईमध्ये देखील भाजपला आणखीन एक ठाकरेंनी मोठा धक्का दिला आहे. महानगर प्रमुख माहीम विधानसभेचे कमल मेतवाल, बबलू बोतवाल, अफजल सय्यद यांनी आपल्यासोबत माहीम विधानसभेतील शेकडो कार्यकर्त्यांच्या उपस्थितीमध्ये मातोश्रीवर जाऊन भेट घेतली आणि शिवसेनेमध्ये जाऊन त्यांनी प्रवेश केला. मित्रांनो, एकंदरीत पाहिलं गेलं तर मातोश्रीवर आता प्रवेशासाठी रांगा लागल्या असून ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये लागलेल्या पक्षप्रवेशाच्या रांगा आगामी नगरपंचायत, महापालिका व जिल्हा पंचायत निवडणुकीच्या दृष्टिकोनातून आता पुन्हा एकदा महाराष्ट्राच्या राजकारणात भगवा वादळ यायला सुरुवात झाली आहे. हे देखील आता हळूहळू सिद्ध होताना दिसत आहे. मित्रांनो, या व्हिडिओबद्दल आपलं काय मत आहे कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अद्यापही आपण आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकर सबस्क्राईब करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.